हाय, नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहोत आज Pramod Mahajan Garden मध्ये. मी एक एक करून तुम्हाला दाखवते इथं काय काय आहे म्हणून. सगळ्यात पहिले स्टार्टिंगला ही आहे ग्रीन जिम, मोठ्या लोकांसाठी आहे. स्टार्टिंगला आपण इकडनं स्टार्ट केल्यानंतर तिकडे लहान मुलांसाठी बनवलेलं आहे गार्डन आणि खूप काय काय आहे. मी तुम्हाला गोल फिरून व्यवस्थित गोल राऊंड आहे तसं दाखवते मी तुम्हाला. आता इथं लहान मुलांसाठी बनवलेली आहे. खेळ रुद्र, जा सोडा गार्गीला, सोडा द्या खाली. वा, इथं सगळे कार्टून आहे. गार्गीसाठी छोटा झोका पण सापडलेला आहे इथं. एकदम छान आहे, मस्त गार्डन आहे, खूप मोठं आहे. आणि इथं सगळे छोटा भीमचे सगळे कार्टून आहेत. इकडे छोटा भीमचे सगळे कार्टून सांग कोणते कोणते. पळालो, चलो चलो. सगळ्यात पहिले कोणी सांग रुद्र. मध्ये नाही, आतमध्ये नाही जाता येत, बाहेरच आहे. कोणी आहे सांग रुद्र, कोणी सांग ना. डोलू बोलू आणि जग्गू, जग्गू बंदर. बापरे, कालिया जरा जास्तच मोठा आहे. कालिया, राजू, तुला काहीच माहित नाही रुद्र. चुटकी, भीम, टायगर, हे सगळे छोटा भीमचे कार्टून आहेत. आणि इकडं आहे गार्डन, मस्तपैकी घसरगुंडी आहे. चला भागो, घसरगुंडी खूप छान आहे. हा सिसो बघा किती छान आहे, मस्त. गार्गी, गार्गी हे हा एवढा एरिया ना लहान मुलांसाठी आहे, तीन चार वर्षाच्या मुलांसाठी. गार्गी, गार्गीची मज्जा झाली, गार्गीच्या साईजचा धोका मिळाला गार्गीला. खेळ खेळतो इकडे, आपण इकडे खेळू. चल, मोठ्या मुलांची घसरगुंडी खेळतो. आता रुद्र खेळून दाखवला आपल्याला मोठ्या मुलांची घसरगुंडी. जा रुद्र. अरे बापरे, तिकडे खूप मोठी. आता एक एक करून खेळू आपण, असं सर्कल राऊंड मध्ये असंच बाहेर जाऊ आपण. आता त्या गेट मधून आलं ना, असंच इथे छोटस गार्डन आहे छोट्या मुलांसाठी आणि ते थोडंसं मोठ्या मुलांसाठी. ही नाही खेळायची रुद्र तुला, ही घसरगुंडी नाही खेळायची. तर रुद्र म्हणतोय ती घसरगुंडी खेळ, ती घसरगुंडी खेळून बघ. ती बघा ती आता काहीतरी खुफिया खुफिया घसरगुंडी म्हणून त्याला खेळायचंय.
आणि हे जे आहे ना, खूप छान वाटतंय. इथं माती नाही आहे खाली, मस्त वाटतंय. मॅट आहे मॅट. तिकडनं जा रुद्र, जा ना पटकन तिकडनं.
अगं ते छोटे मुलं.
छोटे मुलं काय नाही होत, जा हळूहळू जा. तू पण छोटाच आहे, तू काय मोठा दादा आहे का? हे बघ कशी आली ती दीदी. जा पळ लवकर तिकडनं, जा पटकन.
सॉरी.
नाही, अशी घसरगुंडी आहे, सगळ्या लहान मुलांच्या अंदाजाने मस्त आहे. तीन ते चार वर्षाची मुलं पण मस्त खेळू शकतात. आणि इथं आहे थोडीशी मोठ्या मुलांसाठी घसरगुंडी. हे आहेत एवढे सारे झोके. आणि तिकडं मोठ्या माणसांसाठी पण बाकडे बनवलेले आहेत झोक्यासारखे बसायला. खूप साऱ्या स्लाइड आहेत आणि खूप काही खेळायला आहे ना रुद्र. आणि हे जे ग्राउंड आहे ना, पूर्ण मॅटचं बनवलेलं आहे. ही घसरगुंडी खेळून दाखव, पळ लवकर, ये पटकन, चल लवकर. मज्जा आली ना? सगळे एकदा एकदा खेळ, परत खेळ. मग काय खेळायचं तुला? झोका नाहीये तुला खेळायला. खूप सारे झोके, खूप साऱ्या स्लाइड आहेत. इथे बघा किती क्यूट झोका आहे छोटस.
काय बेटो?
इकडं आहे ट्रॅकिंग एरिया. बापरे, चढ रुद्र, चढता येईल तुला हळूहळू. हा पकडून हळू, बस उतरायचं आता खाली. खाली उतर बाळा आता हळूहळू. दीदी बघ खाली, याच्यावरून जाऊन दाखव. हे बघा किती डेंजर आहे, हे किती डेंजर आहे, मोठ्या माणसांना पण नाही करता येणार. बापरे, कमान रुद्र, चलो. डेंजरच आहे, दिसायला सोपं दिसतंय पण आता तुला इथनं बघ कसं उतरता नाही येणार खाली. लहान मुलांसाठी खूप ऍडव्हेंचर आहे, खूप ऍडव्हेंचर आहे, छान आहे मस्त. तुम्हाला नंतर मी प्राणी पण दाखवते. हळूहळू हळूहळू हळूहळू, थोडं डेंजर नाही, कर कम्प्लीट, कर कम्प्लीट.
तेवढा बी घ्यायला काही.
करतोय बाबा रुद्र, कम्प्लीट करतोय रुद्र, घाबरत नाही ना रुद्र? चला पटकन. बापरे बापरे, कमान रुद्र, ये पटकन.
आता आता हा झाला सगळ्या लहान मुलांचा खेळायचा एरिया. आता ह्या साईडला थोडा असंच प्राणी वगैरे, प्राण्यांचे स्टॅच्यू बनवलेले आहेत. आणि इकडे लॉन्स आहे छान बसायला मोठ्या माणसांसाठी. इथे छोटा गेंडा, मोठा गेंडा, आपल्यासारखा रुद्र इकडे. हा छोटा रुद्र, ती मोठी कोण आहे? मम्मा. हा बघा गेंडा, छोटा गेंडा, मोठा गेंडा.
मग चल ना ते वर जाऊन जिराफ बघ.
हा, आणि तिकडे वरती फक्त फोटो काढायसाठी छान बनवलेलं आहे.
मम्मा दादा
वरती जाऊन आपण फोटो काढू शकतो. तिकडे सगळे स्टॅच्यू आहेत असे बनवलेले छान. आणि लॉन्स खूप मोठा आहे हा बसण्यासाठी. मस्त रिलॅक्स करून बसलेले आहेत सगळे छान. आणि वातावरण पण खूप छान आहे इकडे, जास्त गाड्यांचा आवाज नाही येत, काही नाही, खूप छान. तिकडं पण आहे त्या कोपऱ्यात पण थोडंसं असंच बसायला. चल इकडनं चल रुद्र,
इकडे
तिकडनं चलो.
असं असं करत होतो.
जिराफ बघा किती मोठा आहे. चला आपण जाऊ वरती, फोटो काढू रुद्रजी एकदम. चलो चल पटपट, काय नाही रुद्र घाबरतो इथं. स्लाइड खूप हे खूप छोटे छोटे आहेत ना पायऱ्या. कमान. हे बघा फोटोशूट चालू आहे. वा, फोटो काढायला किती छान जागा नाही बघा. काय जिराफला खाऊ घालतोय तू?
मला हात काम घेऊ नका.
किती छान आहे बघा. जिराफ सोबत फोटो काढण्यासाठी एकदम मस्त. फोटो काढायला इतकं सुंदर आहे. फोटोशूट करू शकतो आपण एकदम मस्त. आता तुम्हाला मी वरतून दाखवते पूर्ण गार्डन. हे बघा, वा,
चला मी त्याला हात लावू शकतो.
जिराफचं पिल्लू पण हात नको लावू, डेंजर.
मी चालू.
चलो खाली जाऊ आपण. गार्गी काय करते बघू. हे बघा, हे असं पूर्ण गोल राऊंड आहे, असं असं मस्त गोल राऊंड आहे पूर्ण. इथून पूर्ण गार्डन दिसतं. आता इथून असं हळूहळू खाली जाऊ आपण, बघू गार्गी काय करते बघू आपण. चलो, सिटिंग एरिया आहे छान, लॉन्स आहे बसायला खूप खूप सुंदर.
चलो, आता लाईट्स पण लागलेली आहेत बघा. झालं, असंच गोल राऊंड आहे. गोल राऊंड मध्ये आहे गार्डन. लहान मुलांसाठी खूप छान आहे. छोटस जिराफ आणि जिराफची मम्मी. नकली वाटतात नाही झाड, असली. बघा, हत्ती दाखवते तुम्हाला. हत्ती एकदम, हत्तीचा स्टॅच्यू एकदम मोठा आहे मस्त.
येलो नाही जाऊ.
किती मोठा आहे बघा हत्ती. आणि हत्तीचे डोळे ना एकदम रिअल वाटताय, एकदम रिअल वाटताय हत्तीचे डोळे. चलो,
तिकडं काय बघ.
कुठं काय. आणि इथं आहे काईट. विहीर पण इथं का ती बनवली काय माहित नाही, का असली विहीर आहे माहित नाही आपल्याला, आपण बघू. असली विहीर आहे, असली डायरेक्ट. वा, असली विहीर आहे डायरेक्ट इथं असली. हे बघा इथं छान मस्तपैकी गार्डन आहे. गोरीला पण आहे तिथं. चला तुम्हाला गोरीला पण दाखवते मी. चलो गोरीला बघू आपण, गोरीला.
घ्यायचंय का गोरीला सोबत त्याला? मांडे किती आहे ग? अजून काय चांगला फोटो काढायला?
रुद्र मस्त खेळतोय आता. आपण इथं आतमध्ये बसलो आणि मुलांना सोडून दिलं ना खेळायला, तरी पण मुलं छान खेळतात, काहीच टेन्शन नाही. मस्त. आता जास्त गर्दी पण नाही. जेव्हा नवीन नवीन उघडलं ना गार्डन तेव्हा खूप गर्दी होत होती. आता मस्त हळूहळू खेळत आहे सगळे, सगळे काळजी पण घेत आहे गार्डनची. तो बघा रुद्र कुठं वरती जाऊन बसला, तो बघा. छान मज्जा वाटते मुलांना. ती गार्गी आली खाऊ घेऊन. तिकडे गार्डनच्या बाहेर छान खाऊ पण मिळतो. आणि तुम्हाला जे बाहेर दिसत असेल ना रातपाळणा, ते डोंगरे वसतिगृह आहे, तिथं पण जाऊ आपण कधीतरी, काही शॉपिंग वगैरे करायची असेल तर, कारण तिथं सगळं शॉपिंग करायचं असतं. गार्गी गार्गी खाऊ घेऊन आली ना. बॉल पाहिजे? हा,
दादा
आता रुद्राला पण खाऊ पाहिजे. खेळून झालं का? खेळून झालं? ठीक. तुला बॉल पाहिजे? ओके ठीक आहे.
समोरचं जे ग्राउंड आहे त्याला डोंगरे वसतिगृह म्हणतात. तिथं वेगळे वेगळे हे भरतात शॉपिंगसाठी वगैरे. हे बघा, एकदम संध्याकाळच्या टायमिंगला यायचं आणि टायमिंग वगैरे तुम्हाला ऑनलाईन मिळून जाईल. हे तर मुलांसाठी खेळणे आहे. इथे तुम्हाला खाऊ पण मिळतो गार्डनच्या बाहेर आणि तुम्ही खाऊ घेऊन आतमध्ये पण जाऊ शकता. आता हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा आज मी तुम्हाला नाशिकमधले कुठकुठल्या ठिकाणी व्हिडिओ काढतो. बाय.